नमस्कार, मी jyoti, तुमचं सर्वांचं jyotiz किचनमध्ये खूप खूप स्वागत. सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्यानिमित्त साखरेच्या गाठी कशा करायच्या ते पाहणार आहोत. पण या गाठी साखरेच्या नसून खडी साखरेच्या आहेत, जे आरोग्यासाठी खूपच चांगल्या आहेत आणि चवीला खूपच छान लागतात. चला तर लगेच सुरू करूया. आणि हो, सबस्क्राईब नाही केलं असेल तर करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा व्हिडिओ प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. प्रथम खडीसाखरेच्या गाठीसाठी लागणारं साहित्य पाहू. इथे मी 100 ग्रॅम मोठी खडीसाखर घेतलेली आहे, पण हे आकाराने खूप मोठे असल्याने याला थोडे बारीक करून घेऊ आणि त्यानंतर मिक्सरमध्ये वाटून घेऊ.
त्यानंतर गाठीच्या सजावटीसाठी येथे मी जेम्स घेतलेले आहेत, जे ऑप्शनल आहेत.
त्यानंतर नैसर्गिक रंग येण्यासाठी येथे मी केसरचा वापर केला आहे, जे 10 ते 12 घेतलेले आहेत. पाणी पाव वाटी, बारीक केलेलं खडीसाखर पावडर 1 वाटी आणि तूप 1 लहान चमचा.
प्रथम एका ताटामध्ये सिलिकॉनचे मोल्ड्स घ्या. जर सिलिकॉनचे मोल्ड्स नसतील तर डायरेक्ट ताटावरही तुम्ही करू शकता. आता प्रत्येक सिलिकॉनच्या मोल्डमध्ये एक एक थेंब तूप घाला. मूळतःच सिलिकॉनचे मोल्ड हे नॉनस्टिक असतात, त्यामुळं गाठी अजिबात चिकटणार नाहीत. पण थोडं तूप लावल्याने गाठी लगेच निघून येतील आणि चवीलाही छान लागतील.
सिलिकॉनच्या मोल्डऐवजी तुम्ही घरातीलच स्टीलची वाटीसुद्धा घेऊ शकता. प्रथम एकसारखे गोल आकाराचे 5 वाट्या घ्या आणि दाखविलेल्याप्रमाणे थोडं तूप टाका आणि ते व्यवस्थित लावून घ्या. सिलिकॉनच्या मोल्डमध्ये सुद्धा भरपूर आकाराचे व्हरायटी पाहायला मिळतात, तुम्ही हवी ती शेप घेऊ शकता. आणि आता जवळजवळ सर्व मोल्ड्सना व्यवस्थित तूप लावून झालेलं आहे. आता यानंतर एक मोठा दोरा घ्या आणि सर्व मोल्ड्सवर ते व्यवस्थित सेट करून घ्या. एकदा का साखरेची पाक तयार झाली की ती लगेच घट व्हायला लागते आणि त्यासाठी सर्व मोल्ड्सना तूप लावून दोरा घालून ठेवायचा आहे, म्हणजेच पूर्वतयारी करून ठेवायची आहे. दोरा सेट करताना ते अगदी व्यवस्थित सेट करून घ्या, कारण दोरा आता आपण जसं सेट करू त्याप्रमाणेच नंतर गाठी तयार होतात. आणि आता गाठीसाठी दोरा सेट करून झालेला आहे. आता आपण खडीसाखरेचं पाक कसं करायचं ते पाहू.
पाक करण्यासाठी एक लहान कढई घ्या आणि त्यामध्ये पाणी घाला. त्यानंतर आपण बारीक करून ठेवलेलं खडीसाखर घाला आणि एका चमच्याच्या सहाय्याने ते व्यवस्थित मिसळून घ्या. प्रथम पाक करताना गॅस मीडियम आचेवर ठेवा. शक्यतो पाक तयार करण्यासाठी लहान आकाराचा गोल चमचा घ्या, म्हणजे पाक तयार झाल्यानंतर मोल्डमध्ये घालताना ते अगदी सोप्या रीतीने घालता येईल. तुम्ही पाहू शकता आता साखरेची पाक उकळण्यास सुरुवात झालेली आहे. आता त्यामध्ये केसर घाला.
तुम्हाला जर गाठी पिवळ्या रंगाची करायची असतील तर केसर प्रथमच पाण्यामध्ये भिजत घाला, म्हणजे पिवळा रंग छान येईल. साधारण साखरेच्या गाठी या पांढऱ्या छान वाटतात, पण मुलांना रंग आवडतो आणि यासाठीच मी थोडा केसरचा वापर केलेला आहे. साखरेचा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे का हे पाहण्यासाठी मी एका प्लेटवर साखरेच्या पाकाचं एक थेंब टाकून पाहत आहे. जर ते ओरडून खाली आलं तर समजायचं की पाक अजून तयार झालेला नाही. त्यानंतर गॅस बारीक करा आणि 2 मिनिटे शिजू द्या. आणि आता साखरेचा पाक पूर्णपणे तयार झालेला आहे. आता त्यामध्ये अर्धा चमचा तूप घाला. तूप घातल्यानंतर साखरेच्या पाकेला भरपूर फेस यायला लागेल, म्हणजेच ते भरपूर फेसाळ होईल.
आणि आता गॅस बंद करून साखरेचा पाक लगेच मोल्डमध्ये घालायला सुरुवात करा. थोडा जरी वेळ गेला की साखरेचा पाक लगेच घट्ट व्हायला लागेल. जरी एखाद्या वेळेला पाक घट्ट झालीस तर त्यामध्ये थोडं पाणी घाला आणि परत शिजवून घ्या, म्हणजे परत व्यवस्थित पाक तयार होईल. पण मोल्डमध्ये साखरेचं पाक घालायचं काम काही सेकंदामध्येच व्हायला हवं, म्हणजे साखरेच्या गाठी छान तयार होतील. आणि आता साखरेचं पाक मोल्डमध्ये घालून झालेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर त्यावर तुम्ही टॉपिंग्स घालू शकता. येथे टॉपिंगसाठी मी जेम्स वापरलेला आहे. लहान मुलांना चॉकलेटचं जास्त आकर्षण असतं आणि यासाठीच मी इथे जेम्सचा वापर केलेला आहे. आणि आपण तयार केलेल्या साखरेच्या गाठी या खडीसाखरच्या आहेत, त्यामुळं मुलांना हव्या तेवढ्या खाऊ द्या. आणि आता टॉपिंग्स व्यवस्थित सेट करून झालेले आहेत. आता गाठी थंड होण्यासाठी एका बाजूला 10 मिनिटे ठेवून द्या. तुम्ही पाहू शकता खडीसाखरेच्या सुंदर अशा गाठी तयार झालेल्या आहेत. आणि आता साखरेच्या गाठी एक एक करून मोल्डमधून काढून घ्या. पूर्ण तयार झालेल्या गाठी मोल्डमधून सहज निघतील. पहा किती सुंदर दिसत आहेत या खडीसाखरेच्या गाठी. अगदी कमी वेळेत तयार होणाऱ्या या खडीसाखरेच्या गाठी खायलाही खूप छान लागतात. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही सोपी सुटसुटीत रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि कशी वाटली ती कमेंट करून सांगा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून. बाय.